नमस्कार मित्रांनो, आपली मुलं जेव्हा मोठी होतात आणि ती उच्च शिक्षण घेतात, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतात, स्वतःचं नाव कमावत असताना आईवडिलांचंसुद्धा नाव ते उंचावत असतात आणि याचा सर्व आईवडिलांना गर्व असतो, अभिमान वाटतो. आपल्या मुलांनी उंच भरारी घ्यावी, आपल्या मुलांनी उच्च शिक्षित व्हावं, आपल्या मुलांनी चांगलं नाव कमवावं आणि कुठंतरी जीवनामध्ये यशस्वी व्हावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्याप्रमाणे आम्हालासुद्धा आमच्या मुलांनी मोठं व्हावं आणि नाव कमवावं असंच वाटतं. तर आमची मुलगी विहरती ही उच्च शिक्षणासाठी युरोपमधील जॉर्जिया या ठिकाणी शिक्षण घेत आहे आणि हे शिक्षण घेत असताना ती त्या ठिकाणी खेळ असेल, मनोरंजन असेल किंवा कॉलेजच्या इतर ॲक्टिव्हिटीज असतील, त्या सर्वांमध्ये ते हिरिरीनं भाग घेते आणि पूर्ण आनंदी राहून आमच्यापासून हजारो किलोमीटर लांब राहूनसुद्धा शिक्षणाचा आनंद घेत घेत त्या ठिकाणी ते इतर गोष्टीमध्ये सुद्धा मनापासून रमते आणि त्याचे वेगवेगळे व्हिडिओ बनवून ती आम्हाला पाठवत असते. तर परवा त्यांच्या हॉस्टेलची हॉस्टेलमधील मुलींची फुटबॉलची मॅच होती आणि त्या मॅचमध्ये त्यांच्या टीमनं चार राऊंड होते आणि चारही राऊंडमध्ये त्यांची टीम जिंकली आणि विशेष म्हणजे त्यांच्या टीमला गोल्ड मेडल मिळालं आणि आम्हालासुद्धा त्याचा खूप आनंद झाला, कारण ती उच्च शिक्षणासाठी एम बी बी एस होण्यासाठी परदेशात गेलेली आहे. अतिशय कष्टानं ती अभ्यास करते आहे आणि अभ्यास करून ती परीक्षेमध्ये चांगलं यशही संपादन करते आहे. त्याबरोबर इतर सर्व तिच्यातील कलागुणांना वाव देत मग त्या ठिकाणी पेंटिंग असेल किंवा खेळामध्ये सहभाग असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात ज्या व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असतात त्यामध्ये तिचा सहभाग असतो आणि त्यातून ती कोणतंही काम हाती घेतल्यानंतर पूर्ण झोकून देऊन काम करते आणि एखादी गोष्ट जोपर्यंत ती मिळवत नाही, ती जिंकत नाही, तोपर्यंत ती थांबत नाही. त्या पद्धतीनं तिचा सराव असतो आणि त्यांनी आठ दहा दिवसच सराव करून त्या ठिकाणी फुटबॉलच्या मॅचमध्ये अतिशय चांगलं कौशल्य दाखवलं आणि सगळ्या मुलींनी टीमवर्क करून त्या ठिकाणी गोल्ड मेडल मिळवलं आणि त्यामुळं आम्हाला तिचा अभिमान वाटतो आणि गर्व वाटतो. तर कोणत्याही आईवडिलांसाठी ही घटना अतिशय आनंददायी आहे आणि ती घटना माझ्या सर्व यूट्यूबवरील मित्रांना, माझ्या सर्व सबस्क्राईबना सांगावी म्हणून हा व्हिडिओ बनवला. धन्यवाद.